नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, मागोवा घडामोडींचा. मित्रांनो, अतिशय चांगली बातमी प्रसिद्ध झालेली आहे. बहुतेक ती आपल्यापर्यंत पोहोचली असेल. फक्त अजूनही आपल्याकडे मेनस्ट्रीम मीडिया आर्थिक बातम्यांना पहिल्या पानावर स्थान देत नाही किंवा त्या अर्थाने ती ब्रेकिंग न्यूज ठरत नाही, म्हणून काही वेळा ती आपल्यापर्यंत पोहोचण्याला वेळ लागतो. अर्थकारण, व्यापार, त्यातून निर्माण होणारा रोजगार याच्या नकारात्मक बातम्या लवकर प्रसिद्ध होतात, त्यांना नेमकी जागा दिली जाते. परंतु ज्या सकारात्मक बातम्या आहेत, ज्याचा प्रदीर्घ परिणाम धोरणांवर होत असतो, त्या मात्र थोड्याशा मागच्या पानांवर किंवा सोयीनी दिल्या जातात. इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनी असं म्हटलेलं आहे आणि तशी आकडेवारीही प्रसिद्ध झालेली आहे. भारत म्हणजे आपला देश जगातली चौथी अर्थव्यवस्था होणार आहे आणि लवकरच ती तिसऱ्या क्रमांकावरही जाणार आहे. म्हणजे पुढील साधारण एक दोन ते तीन वर्षात तिसऱ्या क्रमांकावरही जा-, जाणार आहे. जपानला मागे टाकून भारत याच वर्षात चौथ्या क्रमांकावर जाईल आणि मग जर्मनीला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकावर जाईल. फाय ट्रिलियन इकॉनॉमीचं उद्दिष्ट आपण भारतानी म्हणून, सरकारनी म्हणून ठर-, ठरवलेलंच आहे. त्या दिशेने वाटचाल पाऊल टाकण्याचे संघटित प्रयत्न होत आहेत. ही खूप मोठी उपलब्धी आहे आणि त्यामुळे देशवासीय म्हणून आपल्याला आनंद वाटावा, अभिमान वाटावा अशीच ही बातमी आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली जेव्हा आपण स्वातंत्र्य मिळवलं त्यावेळी आपल्याविषयी जगभरात म्हणजे नेहमीप्रमाणे विशेषतः पाश्चिमात्य जे जग आहे, अमेरिका, युरोप, तिथे एक नकारात्मक भावना होती, इंग्लंडही, की परत एकदा पारतंत्र्यात जाईल, ह्यांना काय देश चालवता येणार, हा देश म्हणजे काय आहे, कोणाचा आहे, अशा प्रकारची एक मानसिकता असं चित्र रंगवलं होतं. या सर्व पार्श्वभूमीवर एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार पंचवीस हा जो एक मोठा कालखंड आहे, त्या कालखंडात देशात अनेक घटना घडल्या, नकारात्मक घडल्या, प्रतिकूल घडल्या, अनेक प्रकारच्या अनेक स्तरावरच्या घडल्या, पण एक किमान समान ध्येय आणि देश म्हणून आपल्याला पुढे जायचं आहे ही सामूहिक भावना आणि सर्वसामान्यांचा जो विश्वास आहे, देशाविषयीची जी आत्मीयता आहे, त्यातून हे चौथ्या क्रमांकावर आपण पोहोचलेलो आहोत हे मान्य केलं पाहिजे.
म्हणजे सत्तेचाळीस ते दोन हजार पंचवीसचा सगळा कालखंड आठवा. मुळात एकशे चाळीस कोटींचा देश म्हणजे प्रचंड मोठ्या लोकसंख्येचा देश, विविध प्रकारच्या भाषा, विविध प्रकारच्या बोली, विविध प्रकारच्या जाती, पंथ आणि एक वेगवेगळ्या एक विविधतेचा असा हा देश असा असताना सुद्धा एक एकत्व किमान पातळीवर टिकवलं गेलं. आपल्याला नेमकं काय करायचंय याचं भान सर्व स्तरावर जागवलं गेलं. त्या त्यावेळची म्हणजे इंग्रजी शिक्षणाच्या पार्श्वभूमीवरची साक्षरता, निरक्षरतेचं प्रमाण, अर्थकारणातल्या वेगवेगळ्या प्रकारची दरी म्हणजे श्रीमंत आणि गरिबीमधली दरी. चार युद्ध झालीत मंडळी, बासष्ट, पासष्ट, एकाहत्तर आणि कारगिल. त्याच्यानंतर देशांतर्गत म्हणून काही विषय निर्माण झाले, दीर्घकाळ सीमेवरचा फुटीरतावाद. असं असताना सुद्धा अर्थकारणाविषयीचा जो एक दृष्टिकोन विकसित होत गेला. आणि परत एक लक्षात घेतलं पाहिजे, हे ठीक आहे की त्या त्यावेळेचे राज्यकर्ते, धोरणकर्ते, अशी सगळी दिग्गज मंडळी ज्यांनी योजना केल्या, ज्यांनी या योजना राबवल्या, शासन, प्रशासन, राजकीय व्यवस्था, हे सगळं होतं. पण आपल्या सगळ्यांची म्हणजे इथल्या प्रत्येक देशवासियाची जी एक भावना आहे ती सगळ्यात महत्वाची आहे आणि त्यामुळेच हे उपलब्धी आपण गाठलेली आहे हे मान्य करावं लागेल. अन्यथा आपण जेव्हा स्वातंत्र्य मिळवलं तेव्हा अनेक देश स्वतंत्र झाले, त्या देशांची आजची आजची स्थिती बघा. आणि कधी काळचं ग्रेट ब्रिटन म्हणून स्वतःला मिरवणारे युरोपातले अनेक देश यांची स्थिती बघा. मुद्दा टीकेचा नाहीये, मुद्दा मंडळी एक भावात्मक विचार करण्याचा, भावनात्मक भूमिका धरण्याचा आणि त्यातून व्यवहार विकसित करण्याचा आहे. आणि म्हणूनच चौथ्या क्रमांकावर आपण झेपवलंय हे अतिशय महत्वाचं आणि अभिमानास्पद. आणि ही जी भारतीय मानसिकता आहे, म्हटली तर काही वेळा परस्पर विरोधी असते, मतभिन्नता असते, अनेक प्रकारचे मतभेद मनभेद दोन्ही असतात, तरी पण देश म्हणून एकत्र राहिलं पाहिजे ही जी मानसिकता आहे त्याच मानसिकतेवर प्रहार करण्याचे प्रयत्न सातत्याने होत आहेत. या पार्श्वभूमीवरचे यश आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी आणखीन एक अहवाल प्रसिद्ध झाला होता जागतिक बँकेचा, साऊथ एशिया म्हणजे दक्षिण आशियाच्या विषयात. त्या अहवालातही हे म्हटलेलं आहे की भारताने प्रयत्नपूर्वक, योजनापूर्वक दारिद्र्य रेषेखाली जी लोक होती, आपले देशवासी होते, त्यांचं जीवनमान उंचवलंय आणि त्यांना दारिद्र्य रेषेच्या वर आणलेलं आहे. म्हणून मंडळी, या सगळ्या उपलब्धींकडे आपण दुर्लक्ष करू नका. सध्या पहलगामच्या निमित्ताने येणाऱ्या बातम्या आहेत, प्रत्येक वेळी काही ना काही असतं, पण त्या बातम्यांच्या गदारोळात, त्या बातम्यांच्या वेगात ही जी एक सकारात्मक बातमी आहे, एका अर्थाने आपल्या पुरुषार्थाचं दर्शन घडवणारी बातमी आहे, त्याकडे आपण निश्चित सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, त्याची चर्चा घडवली पाहिजे. ही आपली म्हणून उपलब्धी आहे, त्याचा आनंद व्यक्त केला पाहिजे. त्यामुळे एकीकडे आता उद्या मॉकड्रिल होणार आहे, दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यात मॉकड्रिल होणार आहे. प्रत्यक्ष युद्ध होईल का, युद्ध झालं तर त्याचे परिणाम काय होतील, अशीही चर्चा सुरू झाली आहे. म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर जाणार आणि युद्धाच्या शक्यतेमुळे मुडीजनी म्हणजे आणखीन एका मापन संस्थेने अंदाज असा व्यक्त वर्तवलेला आहे की जो जीडीपी भारताचा वाढणार होता, जो आपण योजलेला आहे, तो कदाचित युद्धजन्य परिस्थिती राहिली आणि त्यातून काही प्रत्यक्ष घडलं तर जीडीपीवर परिणाम होईल, भारताचं नुकसान कमी होईल, पाकिस्तानचं नुकसान अधिक होईल, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. पण मंडळी, या सगळ्या शक्यता, या सगळ्या शक्यतांच्या आधारे अशा प्रकारच्या आंतरराष्ट्रीय वित्त संस्था आपली मतं नोंदवत असतात. त्या सगळ्या मतांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्याचा एकत्रित परिणाम काय होणार आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपली जी भारतीय म्हणून अभिव्यक्ती आहे, एकत्र येण्याची, एकत्र काम करण्याची, मतभेद बाजूला टाळण्याची, एक रहोगे तो सेफ रहोगे, हे त्या अर्थाने लक्षात घेतलं पाहिजे. राष्ट्रीय संपत्तीचा विकास, अर्थकारण, उद्योगांचा विकास, म्हणून मंडळी वेव्ज परिषदेचंही महत्व त्याच करताय. तो केवळ इव्हेंट नाहीये, नव्या रोजगाराच्या संधी त्याच्यातनं विकसित होणार आहेत. मंडळी, तंत्रज्ञान बदललेलं आहे, ए आय सारखे नवीन विषय येत आहेत, यामुळे ही एकूणच पारंपरिक उद्योग व्यवसायाची दिशा बदलणार आहे. आणि अशी दिशा जी बदलतीये त्या बदलणाऱ्या दिशेचा जर वेध घेतला, त्याला सामोरं गेलो आणि त्याला अनुकूल असा सामूहिक व्यवहार विकसित केला तर मग आज चौथ्या क्रमांकावर, लवकरच तिसऱ्या क्रमांकावर. आता हे मला मान्य आहे की केवळ भाबडेपणा चालणार नाही. अमेरिकेची आत्ता अर्थव्यवस्थेचा आकार आणि चीनच्या अर्थव्यवस्थेचा आकार आणि आपण ज्यावेळी चौथ्या क्रमांकावर जाऊ तेवढा आपल्या अर्थव्यवस्थेचा आकार, यात मोठा फरक आहे. पण तरी पण मंडळी, झेप, स्वप्न ही अशी मोठीच बघावी लागतात आणि त्याकरता म्हणून एक समूह मन घडवावं लागतं. ते समूहन टप्प्याटप्प्याने घडतंय, घडतही असतं. ते समूह मन तसं घडू नये म्हणून म्हणून अंतर्गत शत्रू आणि बाह्य शत्रू वार हल्ले करत असतात आणि मग ते हल्ले कधी संस्कृतीवर होतात, कधी तुमच्या मूलभूत धारणांवर होतात आणि त्यातून मतभेद निर्माण केले जातात, त्यातून फूट पाडली जाते. ती फूट पाडण्याकरता प्रांतवादाचा, भाषावादाचा आधार घेतला जातो. मंडळी, पहलगामच्या हल्ल्याकडे त्या दृष्टीने बघा आणि पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर किंवा आधी देशभर घडणाऱ्या घटनांकडे बघा, मग आपल्या लक्षात येईल की नेमका हल्ला कोणावर आहे, कशासाठी आणि काय साध्य करायचंय. परत एकदा, जो भारत आत्मविश्वासाने उभा राहतोय, जे भारतीय आपला देश उभा करण्याकरता प्रयत्न करतायत, त्यांचं खच्चीकरण हाच मोठा जागतिक अजेंडा आहे. होय मंडळी, अगदी अमेरिका सुद्धा, कारण कुठल्याच देशाला भारत बलशाली होणं परवडणार नाही, कारण मुळात भारत बलशाली होण्याच्या मध्येच जगाची शांती, जगाचा आनंद आहे. हे तुम्ही जगाचा इतिहास काढून बघा, आपण कधीच साम्राज्यवादी नव्हतो, कधीच विस्तारवादी नव्हतो. त्यामुळे परकीय आक्रमण आपल्यावर झाली, आपण कोणावरही आक्रमण केलं नाही, आपली भूमी आक्रसत गेली, आपण खंडित होत गेलो, आपलीच फाळणी होत गेली. आणि म्हणून कधी काही सोन्याचा दूर ज्याची चेष्टा केली जाते, पण इतकी आर्थिक संपन्नता असणारा देश, त्याची कशी घसरण होत गेली आणि आता तोच देश चौथ्या क्रमांकावर आलेला आहे, ही अतिशय अभिमानाची बाब आहे. मंडळी, मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा. मॅक कट्टा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.